काय? अरे अशा अधिकाराचं करायचं काय? अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे बाल लवकर दिलीच पाहिजे.
मोर्चामध्ये सहभागी झालेल्या अंगणवाडी सेविकांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षणावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. यासोबतच त्यांची प्रमुख मागणी आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसारखा दर्जा ग्रॅज्युएट मिळावी आणि महिन्याचे सर्व भत्ते वेळेत दिले जावेत. लाडकी बहीण योजनेतील कामाचा मोबदला देखील मिळावा अशी त्यांची मागणी आहे.
आमच्या इथं आज आमच्या ज्या मागण्या आहेत, स्थानिक पण मागण्या आहेत आणि राज्याच्या पण मागण्या आहेत. आज स्थानिक मागण्या ज्या आहेत, जे आम्हाला आज जी पी एस कॅमेरा, म्हणजे आम्हाला कोणते आदेश नसताना जी पी एस कॅमेरा म्हणजे फोटो काढा मुलांचे, मुलांचे फोटो काढा, टी एच आर जे देतात त्या मुलांचे फोटो काढा आणि त्याला फोटो काढून तुम्ही हे करा, नाही केलं. आणि कोणतेही अंगणवाडीची जी वेळ आहे ती जुनीच वेळ असली पाहिजे. आता आम्हाला यांनी सगळ्या म्हणजे पर्यवेक्षकांनी असं वाटतं तुम्ही पाच वाजेपर्यंत अंगणवाडी बसा आणि त्या पाच वाजता व्हिजिटला येता आणि मग तुमची अंगणवाडी बंद होती. हे चुकीचं. आम्हाला फक्त शासन निर्णय द्यावं आणि नाही त्या वेळाप्रमाणे अंगणवाडी चालू. आणि आता आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही राबवली, चांगली शंभर टक्के राबवली. आणि ह्या म्हणजे लबाड सरकार का त्यांना म्हणजे निवडून यायचं होतं तोपर्यंत अंगणवाडीच्या सेविकेमधून भरून घ्या फॉर्म, आम्हाला पन्नास रुपये प्रति भरू आणि तुम्हाला हा प्रोत्साहन भत्ता देऊ. पण आता ह्या सरकारने काय केलं आहे, आम्हाला जसं election झालेलं आहे ते election झाल्या झाल्याबद्दल झाल्यानंतर त्यांनी आम्हाला पन्नास रुपये तर दिलंच नाही, उलट आम्हाला गावामध्ये भांडणं लावून दिलेले आहे. कसं आता मला सांगा, यांनी जे जी आर काढताना त्यांना तेव्हा कळलं नाही का, का ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, जे आयकर भरतात, जे ज्यांचे पे श्रावणबाळ योजना घेतात आणि वृद्धकाळ योजना घेतात, या योजनेच्या ज्या महिलांनी पैसे घेतलेले आहेत त्यांचा सर्वे करा आणि त्यांना ते योजनेतून वंचित करा. हे आम्ही कदापि करणार नाही. का आम्ही आम्हाला गावात असतात, गावात राहावं लागतं, आम्हाला गावाचे संबंध असतात आणि ह्या सरकारने आमच्या त्या गावातल्या मंडळीची आम्हाची भांडण लावलेला, आम्ही हे कदापि हे करणार नाही. आणि आता आम्ही याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काम कदापि भरणार नाही. आणि जे आहे ते आम्हाला पन्नास रुपये जे बोललेलं त्याप्रमाणे आम्हाला त्यांनी पन्नास रुपये द्यावं, नाही तर अन्यथा आम्ही रगरागणी आम्ही पुरा मोर्चा करायला तयार आहोत. एवढं बोलते थांबते.
काय नाव आपलं?
मीरा रामलाल गायकवाड, जिल्हा सचिव.
आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांसारख्या सुविधा मिळाव्यात. पन्नास रुपये शुल्क घेणं अत्यंत अन्यायकारक आहे. आम्ही मागे हटणार नाही. जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आंदोलन अधिक तीव्र करू. मोर्चामुळे मुख्य रस्ता काही काळ ठप्प झाला आणि सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. प्रशासनाने त्वरित ठोस निर्णय घेण्याचा इशारा सेविकांनी दिला आहे.
पूर्ण amravati जिल्ह्यातल्या ह्या महिला आहेत आणि प्रामुख्याने या ठिकाणी चार मागण्या आहेत. लाडक्या बहिणीच्या आताच आपल्या भगिनींनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि प्रामुख्याने चार मागण्या म्हणजे जे सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्या आणि त्याप्रमाणे त्या आदेशाची अंमलबजावणी व्हावी, ही एक मागणी त्या ठिकाणी आमची आहे. आणि राज्य सरकारने मागच्या वेळेस जेव्हा आम्ही संप केला, त्रेसष्ट दिवस संप झाला आणि त्या संप काळामध्ये सांगितलं होतं की दरमहा पेन्शन तुम्हाला देणार, म्हातारपणाचा आधार देणार, तुम्ही इतरांचं चांगलं काम करताय, योजना चांगल्या राबवतायत आणि म्हणून म्हातारपणाची दरमहा पेन्शन द्यायचं आश्वासन दिलं, ते पूर्ण केलं पाहिजे. हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला या ठिकाणी, अ, या ठिकाणी शासकीय कामात दर्जा दिला पाहिजे आणि आम्ही आजारपणाच्या रजा आम्हाला दिल्या पाहिजेत, दरमहा पेन्शन दिली पाहिजे. ह्या मागण्यासमवेत हा राज्यभर मोर्चा आहे आणि तीन ते पंधरा फरवरीपर्यंत संपूर्ण maharashtraच्या जिल्ह्यावरती या मागण्यांना घेऊन हा मा-, प-, मागणी पंधरवाडा आम्ही साजरा करतो. सरकारने हे जर दिलं नाही, दिलेलं आश्वासन पाळलं नाही आणि आम्ही तीन मार्च रोजी आम्ही मुंबई vidhansbha घेरल्याशिवाय राहणार नाही. संपूर्ण maharashtraतल्या या ठिकाणी एक लाख महिला त्या ठिकाणी आयटकच्या पोहोचतील आणि मुंबई विधानसभेला घेरतील. सरकारने या ठिकाणी लक्ष द्यावं. सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पाच हजारापैकी तीन हजारची वाढ केली, त्यांचा धन्यवाद देतो. परंतु दोन हजार रुपयाचा अजूनही लटकवून ठेवलेला आहे, ते सरसकट पाच हजार रुपये द्यावे एवढी मागणी मी या संघटनेचा राज्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सरकारला विनंती करतो. आणि परत या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की लाडक्या बहीण योजनाचे फार्म त्यांना वंचित करण्याचा किंवा त्यांना त्यांचे फार्म कापण्याचा जो षडयंत्र सरकार करते आहे ते कदापि आयटक संलग्न अंगणवाडी कर्मचारी करणार नाही. या आपल्या सर्वांच्या माध्यमातून सरकारला मी या ठिकाणी इशारा देतो.